उद्दिष्ट आहे टपुरे फिरणे, ट्रिपल सीट फिरणे, रात्रीचा आरडाओरड करत फिरणे, त्याच्यानंतर सायलेन्सर काढून फिरणे, ड्रिंक अँड ड्राईव्ह यासाठी ते केलेलं आहे.
विनाकारण जे 10च्या पुढे फिरतात, ट्रिपल सीट, लोकांना त्रास देत त्यांचा.
परवा एवढं आव्हान घेऊन सुद्धा असं चाललेलं आहे.
त्यामुळं आपल्याला ती कारवाई करता येते, यांच्यावर दहशत बसते आणि फॅमिली किंवा जे फिरतात त्यांना.
माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी सोलापूर शहरात जे संध्याकाळी रात्री विदाऊट ट्रिपल सीट फिरतात, गोंगाट करत फिरतात, गाड्यांच्या पुंगळ्या फिरतात, त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत शहरात 7 ठिकाणी नाकाबंदी लावली आलेली आहे. तसेच पायी पेट्रोलिंग, पायी गस्त सुरू आहे, जेणेकरून शहरात शांतता, सुव्यवस्था चांगली नांदावी, सामान्य नागरिकाला जीवन सुकर व्हावं या दृष्टीने नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरी सोलापूरवासियांनी पोलिसांना सहकार्य करून विनाकारण काही काम नसताना रस्त्यावर फिरू नये, गोंगाट, गर्दी गोंगाट करू नये, असं सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने मी आवाहन करतो.